रायगड जिल्ह्यातील 10 नगरपालिकांचा बिगुल वाजलेला आहे आणि अशातच रायगड जिल्हा आणि महत्त्वाच्या लढत, या महत्त्वाच्या लढत म्हणजे मुरुड नगरपालिका आहे. मुरुड नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी वर्सेस शिंदेची शिवसेना असा जो कलगीतुरा जमलेला आहे तो पाहावयास मिळत आहे. आणि आत्ता आपल्यासोबत जे उमेदवार नगराध्यक्षपदाचे जे शिंदे गटाच्या कल्पना पाटील या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, ते आपल्यासोबत बातचीत करणार आहेत. आपण नेमकं त्यांचे काय विषय आहे मुरुड बदलण्यासाठी त्यांची आपण सविस्तर चर्चा करू. पाटील ताई, तुमचं नमस्कार, पुढारीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव कल्पना संदीप पाटील. मी शिवसेना पक्षाकडून उभी आहे, शिंदे गट.
ताई, आपण मुरुडमधनं आपल्याला संधी भेटलेली आहे, काय आपलं विजन असेल मुरुड बदलण्याचं?
ॲक्च्युली पाहिलं ना तर मुरुड हे टुरिझम प्लेस आहे की तिथे कुठलीही इंडस्ट्रियल एरिया होणार नाही आहे. त्याच्यामुळे पर्यटनावर भर देऊन ज्या पण सोयीसुविधा देता येतील त्याच्याकडे माझं प्रामुख्याने लक्ष असेल. मग तिथे असेल तर सध्याच आमच्याकडे समुद्रकिनारा खूप सुसज्ज आणि सुंदर समुद्रकिनारा आहे. मग समुद्रकिनाऱ्यावर पॅरासेलिंग, पॅराग्लायडिंग, वॉटर स्पोर्ट्स वगैरे जे पण काही गेम असतात ते, त्याच्यानंतर गावागावात जी काही मंदिरं आहेत वगैरे तिथे सुशोभीकरण सध्या चालूच आहे, पण ते आणखीन डेव्हलप करून पर्यटकांसाठी कसं खुलं करता येईल त्याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे एक पद्मदुर्ग किल्ला आहे की तो सेंटर प्लेसला आहे, समुद्र किनाऱ्यावर, समुद्राच्या मध्यभागी आहे आणि तो किल्ला म्हणजे शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. तर तिथे आमचं असं आहे की फ्लोटिंग जेटी झाली तर तो आपण पर्यटकांसाठी खुला करू शकू आणि तिथे काही मग कार्यक्रम वगैरे करणं, अशा माझ्या संकल्पना आहेत. त्या संदर्भात बोलणी पण चालू आहेतच. त्याच्यानंतर मी महेंद्र शेठ साहेबांच्या मदतीने बाकी सगळ्या जे पण काही मला करायचं आहे पुढे माझं विजन आहे ते मी नक्की त्यांच्या सहकार्याने करणार आहे की जेणेकरून मला जर साहेबांसारखं एक बंधुप्रेमी नेतृत्व माझ्या पाठीशी आहे तर मला असं वाटत नाही की माझं विजन कुठेतरी थांबून राहील. त्या विजनला माझ्या गतीच मिळेल.
एकीकडे मुरुड म्हणजे नारळी सुपारीचा एक ही जी आपली जी हे आहे व्यवसाय, त्या व्यवसायाचा कशी वृद्धी करणार आहात आपण?
ॲक्च्युली पाहिलं ना तर नारळ सुपारीचा हा व्यवसाय आहे ना तो थोडासा लोप पावत चाललेला आहे, पण त्याला आपण उजाळा देण्याचं काम मी करणार आहे की जेणेकरून इकडचे जे लोकल आहेत ते इकडचा व्यवसाय इकडेच जपतील. मग ते नारळापासून नारळ पाणी विकणं, नारळाच्या झापा असतात त्यांच्यापासून ते केरसुण्या बनवणं वगैरे, जे पण नारळाचा कुठलाच झाडाचा पार्ट हा फुकट जात नाही. तर त्या उद्देशाने की कृषी केंद्र आहेत त्यांच्या माध्यमातून की लोकांना ॲक्टिव्ह करणं म्हणजे किंवा लोकांकडे ट्रेनिंग घेऊन त्यांना त्याच्यामध्ये डेव्हलप करणं हे प्रामुख्याने मी काम करेन.
मुरुडमध्ये पर्यटन वाढवण्यासाठी आपण आपल्या इथे जे रस्ते आहेत ते अरुंद आहेत, या रस्त्यासाठी आपण काय विकास करणार?
सर, मला तरी वाटते की आता आम्ही ज्या वेळेला ना महेंद्र शेठ दळवी आहेत ते आमच्या सोबत आल्यापासून रस्त्यांचाही खूप चांगला विकास झालेला आहे. असं वाटत नाही मला की कुठेतरी आम्हाला अडचण आहे त्या रस्त्यांची. खूप चांगला विकास झालेला आहे, डेव्हलप सगळं रस्ते गल्लोगल्लीचे सुद्धा खूप सुंदर झालेले आहेत. मेन रस्ते तर काय आहेतच आहेत सुसज्ज, की जेणेकरून त्यामुळे आमच्याकडे नक्कीच पर्यटक वाढलेला आहे.
आपल्या समोर जो उमेदवार आहे आराधना दांडेकर, या उच्च शिक्षित आहेत आणि नवतरुण त्यांच्या वडिलोपार्जित त्यांना जी मिळालेली आहे आता ही संधी आहे, त्या संधी सोने करण्यात त्याकडे आपण कसं बघताय, त्यांना काय आव्हान कराल?
नाही नाही, बघा कसं आहे, प्रत्येक पक्ष हा आपापल्या परीने काम करत असतो, त्याही त्या परीने करतात. पण लोक माझ्याकडे एका दृष्टीने बघतात की मी आज 20 वर्ष राजकारणामध्ये ऍक्टिव्ह होते, 4 टर्म मी निवडून आलेले आहे, 1 टर्म मी नगराध्यक्ष होते, काही वेळ मी उपनगराध्यक्ष होते, त्याच्या आधी काही काळासाठी शॉर्ट पिरियडसाठी मी परत एकदा नगराध्यक्ष होते. आणि माझ्या अनुभवाचा जर लोकांनी फायदा घेतला तर नक्कीच माझं यश तिकडे आहे आणि 100% लोक मला लाईक करतायत, करतील सुद्धा. आणि ही यशस्वी खेचून आणण्यासाठी मला विकास कामं समोर मी नेते लोकांपुढे की आमच्या महेंद्र शेठनी जे काही विकास कामं मुरुडमध्ये केलेली आहेत ते इतिहासात सुद्धा झालेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे हा माझ्याकडे एक ठोस मुद्दा आहे. आणि त्याच्यानंतर आत्ता जे मला समज आत्ता रिसेंट इकडे बसल्या बसल्या की तिथे एक म्हणजे हॉस्पिटलचा जो मुद्दा असतो की गोरगरिबांसाठी हॉस्पिटल हे एक भयानक परिस्थिती होऊन जाते. तर माझं बोलणं आता 10 मिनिटासाठी शेठ बरोबर झालं, तर त्यांनी सांगितले लोकांना बिनधास्त तुम्ही सांगा की ती मुरुडमध्ये सुसज्ज हॉस्पिटल होणार आहे. अक्षरशः सामोरं जा लोकांना आणि सांगा की हे हॉस्पिटल होणार म्हणजे होणार. तर आता माझ्याकडे सगळे मुद्दे आहेत ना, मी काय नाही, मला त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम वाटत नाहीये. उमेदवार कितीही सुशिक्षित असू, शिक्षित असू द्या, आम्हीही काय अनपढ नाही आहोत, शिक्षित आहोत, अभ्यास आहे आमचा, राजकारणाशी खेळलेला आहोत, सगळ्या गोष्टी आमच्याकडे पण प्लस पॉईंट आहेत, लोकांनी त्याचा विचार करायचा आहे.
ह्या होत्या आपल्यासोबत कल्पना संदीप पाटील, मुरुड नगराध्यक्ष पदाचे उमेदवार. त्यांचे एकच विजन आहे की लोकांनी मला संधी दिली आहे, त्या संधीचा मी पुरेपूर उपयोग करेन.
नक्की 100%, 100%.
Pudhari news, Sagar Jain, Raigad.